महिलांना पूर्ण वेळ शेतात राबावं लागतं, तेव्हा कुठं शेतकऱ्याचं घर चालतं, पण आई बापाला तान्ह्या लेकरांना सांभाळणं कठीण जातं. अशातच शेतकऱ्यानं भन्नाट आयडिया लढवत तान्ह्या बाळाला सांभाळायची निंजा टेक्निक शोधून काढली आहे. स्वतःच्या पोटच्या गोळ्याला अवताच्या जोवाला झुला बांधून त्यात झोपवलं आणि 2 तासात चण्याचं संपूर्ण शेत नांगरलं. अर्थात बैलाच्या गळ्यातील घुंगराच्या आवाजात बाळाचीही झोप झाल्याचं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असून या शेतकऱ्याचं कौतुक होताना पाहायला मिळतंय. वारसा हक्कानं पूर्वजांचा सातबारा तुमच्या नावावर येण्याला शेतकरी म्हणता येत नाही, तर मातीशी प्रामाणिकपणे विश्वास ठेवून आणि एकरूप होऊन जगणं गरजेचं आहे. सध्या शेतीची घृणा वाटावी असा काळ आला असला तरीही आता परिस्थितीत तग धरून राहणाऱ्यांना माती उपाशी ठेवत नाही. ज्या अवताच्या जुवाला झोळी टांगून पोटचा गोळा झोपवला आणि ज्या बैलाच्या भरोशावर झोपवला ते बैलही तितकंच भरोशाचं असावं लागतात, कारण थोडाही उन्हाळपणा बाळाच्या जीवावर बेतू शकतो, असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.